हां.
इकडे बघू देत का?
मॅडम, आज तुम्ही सगळ्या महिला एकत्र झालेल्या आहात की वडाच्या झाडाची पूजा करणं म्हणजे वटपौर्णिमा, हे काय म्हणून नाही, तुम्हाला काय माहिती आहे याच्याबद्दल?
आज वटपौर्णिमा आहे ना, तर सगळ्या अ, याची अशी अ, माहिती आहे की आज ज्येष्ठ महिन्यातली ही पौर्णिमा आहे, त्याच्यामुळे त्याला वटसावित्री पौर्णिमा म्हणतात. आणि अ, यमा यमाकडनं सावित्रीने अ, वरदान मागितलं होतं की माझ्या नवऱ्याला अ, आयुष्य दे. त्याच्यामुळं आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वट वडा वडाखाली अ, सगळ्यात जास्त ऑक्सिजन असतो. ऑक्सिजन देतो आणि कार्बन डायऑक्साईड घेतो. त्याच्यामुळं अ, वटसावित्री पौर्णिमे दिवशी सगळ्या महिला वडाच्या झाडाला सात जन्म हाच नवरा मिळो म्हणून अ, सात फेऱ्या मारतात.
वडाची झाडं शहरामध्ये नसतील तर काय होतं? शहरातलं तुम्हाला आजकाल काय बदल झालेला दिसतो?
रस्ते मोठे झालेत आणि झाड एकदम कमी झालेले आहेत. तर माझी सगळ्यांना अशी अ, अ, नम्र विनंती आहे की सगळ्यांनी वडाचे झाड, उमराचे झाड असे मोठमोठे झाड प्रत्येक चौका चौकामध्ये लावले पाहिजे, ज्याच्यामुळे एकतर अ, द- संरक्षण मिळेल आणि अ, संरक्षण म्हणजे सावली मिळेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे भरपूर ऑक्सिजन मिळेल.
यावर्षी तापमान जास्त आहे. तुम्ही कधी अनुभवलं होतं का? लहानपणी शाळेत असल्यापासून तुम्ही पाहिलेलं आहे. तर तापमान वाढीचा जो म्हणजे ज्याला ग्लोबल वॉर्मिंग म्हणतात आणि पर्यावरण, भारत सरकार असेल किंवा जागतिक संघटना ज्या आहेत युरोपसारखे म्हणतात, तर आपल्या शहरामध्ये अ, जे टेम्परेचर आहे ते यावर्षी सर्वात जास्त होतं. तर आ पार्श्वभूमीवर आपल्या मुलाबाळांसाठी काही तुम्ही ह्या पूजेच्या माध्यमातून वृक्षाचं काय महत्त्व सांगू शकाल?
बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते. ह्या वर्षी टेम्परेचर सगळ्यात जास्त आहे. कारण इथून मागे पुण्यामध्ये कधीच एवढं त्रेचाळीस डिग्रीपर्यंत टेम्परेचर गेलेलं नव्हतं. तर त्याचं कारण हे आहे की रस्ते अ, खूप मोठे-मोठे होत आहेत आणि त्याच्या पाठीमागे जे अ, वृक्ष आहेत ते तोडले जात आहेत आणि रस्त्याचं रुंदीकरण केलं जात आहे. त्याच्यामुळं वृक्षांची संख्या कमी होती आणि अ, पर्यावरणाचा ऱ्हास होत चाललेला आहे त्याच्यामुळे. तर मी अ, वटपौर्णिमेच्या दिवशी असा संदेश देईल की अ, प्रत्येक स्त्रीने वट वडाची तर पूजा आपण करतोच, पण अ, असा एक जर संकल्प केला प्रत्येकीने की मी अ, वटपौर्णिमेच्या दिवशी एक तरी झाड लावेल आणि जर असा जर संकल्प केला तर कितीतरी अ, स्त्रिया वडा वडाची पूजा करायला येतात आणि असे लाखोच्या पटीने अ, झाडांची संख्या वाढेल आणि पर्यावरणाचा जो काही ऱ्हास होतो आहे तो कमी होईल. आणि वडाचं झाड म्हणा, औदुंबराचं किंवा पिंपळाचं, हे ब्रह्मा, विष्णू आणि महेशचं प्रतीक आहे आणि हे मुलांना देखील माहिती होईल. आणि अशा पद्धतीने जर सगळ्या स्त्रियांनी संकल्प केला तर नक्कीच अ, चांगल्या पद्धतीने प्र पर्यावरण होईल.
तुम्ही या शहरामध्ये किती वर्ष आहात?
वीस वर्ष झाली.
वीस वर्ष आहात. म्हणजे आता तुमच्याकडे नातवंड पंतवंड सुना वगैरे आहेत. वीस वर्षापूर्वी आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये पण रस्ते होते, वीस वर्षापूर्वी पण कारखाने होते, पण वीस वर्षापूर्वीची झाडं राहिली नाही.
झाडी नाही राहील.
मग हे तोड झाडं तोडताना मोठमोठे जे वीस वीस पिंपरी चिंचवडचं नावच पिंपरी म्हणजे पिंपळ आणि वड असं येतं.
वड.
तर प्रशासन जे आपलं महानगरपालिकेचं प्रशासन आहे की यांनी कुठल्या प्रकारचे वृक्ष लावले पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
वड, पिंपळ, औदुंबर. कारण ह्यात कसं आहे, ऑक्सिजन घेतलं जातं आणि हवा शुद्ध होते त्याच्यामुळं. त्याच्यामुळं कसं आहे, ही झाड हे लावायलाच पाहिजे आहे. आणि ह्या निमित्ताने पूर्वी पूर्वापारपासून पारंपरिक वडाची पूजा करण्यात आली.
म्हणजे वृक्षपूजेतून तुम्हाला एक वैज्ञानिक दृष्टिकोन पण आहे का, की म्हणजे निसर्ग जो आहे आता कोपलेला आहे असं किती जणांना वाटतं की निसर्ग कोपलेला आहे?
कोपलेला आहे. कोपलेला आहे. कोपलेला आहे.
नाही, बरोबर आहे. आध्यात्मिक तर याच्या पाठीमागे आहेच. वटपौर्णिमा हा पारंपरिक सण आहे.
हां,
अ, स्त्रिया म- म्हणजे पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाची पूजा करतात. तसेच अ, अ,
पती करतात का पूजा वडाच्या झाडाची?
पती करता सत्यवान सत्यवान सावित्रीची ती कथा आपल्या सगळ्यांना माहितीच आहे.
का करत नाही ते? नाही, तुळस तुळस म्हणा किंवा सगळ्या झाडांची पूजा फक्त बायकांनीच महिलांनीच का केली पाहिजे, पुरुषांनी का करू नये?
आणि अ,
हा एक माझा प्रश्न.
कारण हे महिलांसाठी व्रत दिलेलं आहे देवानी. म्हणजे आपण जेव्हा अ, पूजा करतो तेव्हा मनोभावी त्यांच्यासाठी करतो ना, म्हणजे इनडायरेक्ट हा इनडायरेक्ट त्यांच्यासाठी ते सुद्धा ती पूजा केल्यासारखं असतं.
कुटुंबासाठी.
कारण असं म्हणतात ना की अ, बाई जेव्हा एखादा उपवास करते तेव्हा ते कुटुंबासाठी करतो करते आणि पुरुष जेव्हा करतो तो स्वतःसाठी करतो. त्याच्यामुळे सगळे सगळे जे व्रतवैकल्य आहे ते फक्त बायकांनीच करायचे, कारण बायका हा
बाईला दिलेले आहेत.
पण पत
कारण
त्याचा प्रभाव पूर्ण कुटुंबावर पडतो.
पत पतिराजा पत पतिराजाने पण वृक्षारोपणाकडे लक्ष दिलं पाहिजे.
हो हो
हां, बरोबर आहे की नाही? आणि एखादी वृक्षपूजा केली पाहिजे किंवा मुलांना सुद्धा पूर्वी नाही का हनुमान मंदिरात जाऊन तुम्ही रुईची झाडाची पूजा करा, असं हे संस्कार केले पाहिजेत असं वाटतं.
हो, केले पाहिजे.
मग ते संस्कार करताना
बरोबर आहे. मुलांनी हो मुलांनी सुद्धा किंवा पुरुषांनी सुद्धा झाडं लावली पाहिजेत. जसं आम्ही म्हणतोय की वडाचे, तसं त्यांनी सगळ्या प्रकारचे झाडं लावले पाहिजेत.
आणि आज स्त्रिया सगळ्या उपवास करतात ना, तर मला अशी विनंती आहे की सगळ्या अं, नवऱ्यांनी गिफ्ट म्हणून, रिटर्न गिफ्ट म्हणून एक एक वडाचं झाड द्यावं बायकांना, ते ते लावता येईल
हा
लावावं लावावं.
असं.
okay, thank you thank you thank you. एक फोटो काढतो.
बायकांना देवाने जन्मजातच ते वरदान दिलेलं असतं सकारात्मकतेचं. त्याच्यामुळे ती जी पूजाविधी करते एकाग्र होऊन करते, म्हणजे तिची सकारात्मकता सगळी त्या वातावरणात प्रसारित होते. त्यामुळे तुम्हाला ती एनर्जी काय म्हण सकारात्मकता ही आपल्यामुळे जर बाकीच्यांना पॉझिटिव्हिटी ती एनर्जी सर्वांमध्ये मिश्रित व्हावी, त्याचा काहीतरी चांगला परिणाम द- याच्यावर व्हावा म्हणून कदाचित अ, स्त्रियांनीच पूजा करावी असं त्याचं हे आहे, विधान आहे.
आणि सगळ्यांनी एकत्र येऊन हे ते सकारात्मक विचारांची देवाणघेवाण.
मग असं एकदा एकत्र येऊन सगळे नवरा बायको पती पत्नी एकत्र येऊन असं वृक्ष संवर्धनासाठी काहीतरी तुम्ही त्या ह्याच्यात कराल त्यावेळी.
स्वामी सेवा
सहकुटुंब सहपरिवार असतं.
कारण कसं आहे माहिती आहे का, येत्या असा एक अंदाज आहे की आणखी पुढच्या दरवर्षी पॉईंट टू पॉईंट थ्रीने टेम्परेचर वाढत आहे आणि पुढची पिढी जर टिकवायची असेल तर मनुष्य जन्म मनुष्य
आयुर्वेदिक आहेत पूर्ण, म्हणजे आयुर्वेदिक आहेत आणि त्यामुळे आपल्याला काही ना काहीतरी उपयोगच होतो.
झाडं पानं. हां, हां.
त्याच्यापासून तोटा कुठलाच नाही आपल्याला.
पुढच्या पिढीला
हा, आणि एक तर झाड लावायलाच पाहिजे.
हां, हां.
म्हणजे ते त्यांना त्यांच्या फ्युचर जनरेशनसाठी
बस बस, thank you.